अ, एक लक्षात घ्या, दोन व्हर्टेब्रल सेगमेंटच्या मध्ये पाणी असतं, त्याच्यामध्ये चकती असते आणि ती चकती जेव्हा स्लिप होते, स्लिप म्हणजे काय, ती बाहेर येते. काही पेशंटची उजव्या बाजूने बाहेर येते, काही पेशंटची डाव्या बाजूने बाहेर येते. उजव्या बाजूने जर ती चकती बाहेर आली त्याला म्हणायचं स्लिप डिस्क. आणि ती स्लिप झालेली डिस्क मज्जातंतूवरती दाब आणते, नववरचं प्रेशर येतं, त्याला डिस्क बल्ज किंवा डिस्क हर्निएशन किंवा डिस्क प्रोट्रुजन म्हणतात. ते झाल्यानंतर मुंग्या चालू होणं याला म्हणतात सायटिका, जे pain कमरेपासून पायाच्या बोटांपर्यंत येतं. मग पेशंटला चालायला दोन मिनिटं चाललं की बसावं लागतं, थोडा वेळ उभं राहायला एक पंधरा वीस मिनिटं की दुखायला लागतं, सकाळी उठल्या उठल्या कंबर अवघडते.
बरोबर.
ही सगळी लक्षणं सायटिकाची आहेत. मग बऱ्याच पेशंटमध्ये स्पायनल स्टिनोसिस, स्टिनोसिस म्हणजे काय, तर ती मज्जातंतू जी आहे ती पूर्णपणे दबली. त्याच्यामध्ये आम्ही एम आर I check करतो, एक्सरे चेक करतो आणि बघतो की त्याचा एपिकॅनॉल डायमीटर किती आहे. बऱ्याच वेळा काही पेशंट चार एम एमच एपिकॅनॉल असतो, काही लोकांचा आठ एम एम असतो. तर नॉर्मल एपिकॅनॉल हा चौदा ते सोळा पाहिजे. तो जसा जसा कमी होईल तसे तसे पेशंटमध्ये मुंग्या येण्याचा प्रकार, नमनेसचा प्रकार हा वाढत जातो.